नामदार भरत गोगावले यांच्याबाबत शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांनी सोशल मीडियावर केलेल्या व्हिडिओ बॉम्ब या खोट्या वक्तव्यामुळे महाड येथील शिवसैनिक आक्रमक झालेत दोन दिवसांपूर्वी शेतकरी कामगार पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये आमदार महेंद्र थोरवे आणि मंत्री भरत गोगावले यांचे व्हिडिओ बॉम्ब असलेले व्हिडिओ दाखवून मोठ्या प्रमाणात टीका केली होती आपल्या सर्वांना माहिती आहे की रडीचा सुरू झालेला काल ज्या पद्धतीने नामदार भरत शेठ गोगोले यांची जी व्हिडिओ व्हायरल केली गेली म्हणजे लहान मुलाला पण कळल पण ती ज्या माणसांनी व्हिडिओ व्हायरल केली त्यांनी ती नीट बघावी तरी ती व्हिडिओ व्हायरल करताना भरत शेठ गोगोले यांची मुळामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी ओळख आहे ती ओळख काय की त्यांच्या हातातलं सोन्याचं कडक अनेक अनेक टीव्ही चॅनलनी त्या बाबतीत त्यांना विचारलं त्याच्या जागी काल रुद्राक्षाची माळ आली पण ती रुद्राक्षाची येऊ दे म्हणजे जो कोण करणार आहे त्याला इतक्या साध्या साध्या गोष्टी माहिती नाहीत ज्या वेळेला तो व्हिडिओ तो शेवट झाला क्लिअर कट तो लहान पोरगा दिसतोय त्याच्यात म्हणजे तुम्ही एखाद्याच्या बद्दल इतकी वाईट पद्धतीने बदनामी करायची हा निश्चितपणे निंदनीय नाही याच्यावरती मी माझं नामदारांशी बोलणं झालंय की त्यांच्यावरती आभरून नुकसानीचा दावा आम्ही निश्चितपणे करणार आहोत कारण अशा खोट्या पद्धतीच्या तक्रारीकडून काय मिळवणार हे पूर्णपणे चुकीचं आणि खोटं काम चालू आहे याचा अर्थ विरोधकांकडे काय आता राहिलेली नाही मंत्री भरत गोगावले यांच्याबद्दल टाकलेल्या व्हिडिओचा महाडमध्ये निषेध करण्यात आला शिवसेनेचे कार्यकर्ते महिला आघाडी यांनी शहरातील मध्यवर्ती असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन निदर्शनं करीत चित्रलेखा पाटील यांच्या बॅनरला जोडे मारत त्यांच्या विरोधी घोषणा दिली एकंदरीत पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांनी विचित्रपणे त्या पद्धतीने नामदार ना जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याचा पहिल्यांदा शिवसेना पक्षाच्या वतीने मी जाहीरपणे करते आज तर पक्ष हा रायगड जिल्ह्यामध्ये संपुष्टात आलेला पक्ष आहे आणि मग कुठेतरी केलेला हा केविल जो प्रयत्न आहे म्हणजे आज नामदार बरशेठ गोगावले यांची आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये एक ओळख म्हटली तर आज गोरगरिबांचा नेता आणि कष्टकरीने दिन दुबळ्यांचा नेता म्हणूनच त्यांची ओळख आहे आणि मग ते कुठेतरी आता आज झालेला विधानसभेला असणारा जो काही पराभव आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत की आज पक्षाला लागलेली गळती आहे या सगळ्या गोष्टी समोर दिसल्यामुळे केवळ आपला पक्ष वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे त्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय तर मला असं वाटतं त्यांनी जाहीरपणे ह्या आज जो व्हिडिओ झाले प्रसारित झालेला आहे प्रसार माध्यमांसमोर ते एकंदरीत बघताना असं वाटतंय की हा फेक व्हिडिओ आहे म्हणजे आता पावली साहेबांनी सुद्धा सांगितलं की नामदार बरशेड गोगावले यांचं एक निशाणी आहे की त्यांच्या हातामध्ये एक ब्रेसलेट असतात तर मला वाटतं व्हिडिओ बनवताना सुद्धा आपण काय बनवतो हे लक्षात घेतलं पाहिजे एखाद्या लहान मुलाला सुद्धा कळेल तो, तो व्हिडिओ कसा फेक आहे आणि म्हणून मला वाटतं त्यांनी जाहीरपणे या सगळ्या गोष्टीची माफी मागावी नाहीतर मग अब्रू नुकसानीच्या दावेला सामोरं जावं धन्य आणि याचा तीव्र निषेध व्यक्त केला जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण महाड रायगड